नमस्कार, आज आपण हॉटेलसारखी pav bhaji घरीच बनवणार आहोत. त्यासाठी फ्लॉवर घेतला आहे 250 ते 300 ग्राम इतका. वाटीच्या प्रमाणाने म्हणाल तर 2 मध्यम मोठ्या आकाराच्या वाट्या इतका फ्लॉवर आहे. हा सगळ्यात अगोदर कडकडीत गरम पाण्यामध्ये 5 ते 6 मिनिटं ठेवायचा आहे, कारण यावरती भरपूर अशी कीड असते व याचा उग्र वास पण निघून जातो. निथळवून नंतरच भाजीसाठी घ्यायचा आहे. तर कुकरच्या भांड्यामध्ये मी फ्लॉवर घेतला आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडीशी हळद, थोडंसं मीठ घालायचं आहे व यानंतर मी वाटाणा घेतला आहे. वाटीच्या प्रमाणाने म्हणाल तर 1.5 वाटी इतका वाटाणा आहे, म्हणजेच मी अर्धा किलो वाटाण्याच्या शेंगा घेतल्या होत्या. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे व थोडंसं मीठ घालायचं आहे. यानंतर मी 5 मध्यम मोठ्या आकाराचे बटाटे घेतले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर 800 ते 900 ग्राम इतका बटाटा आहे. हे आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे. याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, हे सगळं आपण शिजवून घेतलं आहे. 3 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजलं जातं. आता ही झाली पहिली स्टेप. दुसरी स्टेप, यामध्ये आपण घालण्यासाठी 2 मोठ्या आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घेतले आहेत. यानंतर हिरवी मिरची व 2 इंच आलं व 1 लसणाची गड्डी याची पेस्ट करून घ्यायची आहे चांगली बारीक. यानंतर 3 मध्यम मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो आपल्याला चांगले पिकलेलेच घ्यायचे आहेत. यानंतर 1 वाटी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरलेली. 2 मोठ्या आकाराच्या ढोबळ्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. यानंतर 1 मोठा चमचा कसुरी मेथी घ्यायची आहे. कसुरी मेथी गरम करूनच घ्यायची आहे. 100 ग्राम इतकं बटर घ्यायचं आहे. 3 मोठे चमचे pav bhaji मसाला. यानंतर बेडगी मिरची पावडर 2 मोठे चमचे, 1 चमचा मिरची पावडर तिखटवाली. यानंतर अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. आता कढईमध्ये सगळ्यात अगोदर मी 3 मोठे चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे व नंतर यामध्ये आपल्याला बटर घालायचं आहे. बटर सगळ्यात अगोदर घालायचं नाही, नाहीतर ते करपतं. अगोदर तेल घालायचं व नंतर बटर घालायचं. यामध्ये थोडंसं जिरं, आपण चिरून घेतलेला बारीक कांदा घालायचा आहे. कांदा लवकर परतण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. कांदा थोडासा परतला की लगेचच यामध्ये ढोबळी मिरची घालायची आहे. ढोबळी मिरची आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे, यामुळे ती पटकन परतली जाते व लवकर शिजली जाते. आता हे चांगलं परतून झाल्याच्या नंतरच यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला पिकलेले घ्यायचे आहेत. यामधल्या बिया काढून टाकायच्या आहेत, बिया ठेवायच्या नाही, नाहीतर यामुळे भाजीला आंबट चव येते व टोमॅटो पिकलेलाच घ्यायचा आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची, लसूण व आल्याची पेस्ट घालायची आहे. हिरवी मिरची आपण तिखटपणासाठी वापरली आहे व चव पण छान येते. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे.
हे चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व आपण घेतलेले पावडर मसाले, बेडगी मिरची पावडरचा वापर आपण कलरसाठी केला आहे, यामुळे कलर छान येतो. आता यामध्ये मी 2 मोठे चमचे pav bhaji masala घातला आहे व राहिलेला मसाला आपण सर्वात शेवटी घालणार आहोत. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. याला तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. चव बॅलन्स करण्यासाठी इथं मी 1 मोठा चमचा साखर घातली आहे. साखर नक्की घाला, यामुळे पावभाजीचा आंबटपणा बॅलन्स होतो. आता आपण शिजवून घेतलेले वाटाणे म्हणजेच मटार व फ्लॉवर यामध्ये घालायचा आहे. यानंतर उकडलेले बटाटे हाताने मॅश करून घालायचे आहेत व नंतर यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. सगळ्यात अगोदर हे मिक्स करून घ्यायचं आहे. फ्लॉवर सेपरेट शिजवण्याचं कारण असं की फ्लॉवरला स्वतःचा उग्रवास खूप असतो. बरेच जण bhaji बनवताना सगळ्या भाज्या चिरतात व कुकरला लावतात व नंतर त्या भाजीला फोडणी देतात. तर तशा प्रकारे पावभाजी केली तर त्याला हॉटेलसारखी चव येत नाही व कितीही मसाले घातले तरी पण त्याला फ्लॉवरचीच चव येते. त्यामुळे फ्लॉवर जर तुम्ही पावभाजी बल्कमध्ये करणार असाल तरी पण फ्लॉवर सेपरेटच शिजवून घ्यायचा आहे. यामुळे पावभाजीची चव अगदी हॉटेलच्या पावभाजीसारखीच लागते. तर यामध्ये थोडंसं बटर घालून मॅशरने अशा प्रकारे भाज्या मॅश करून घ्यायच्या आहेत व थोडीशी कोथिंबीर घातली आहे. मिक्स करून घेऊया. bhaji मिक्स केल्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर इथं मी 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. जशी ही bhaji थंड होईल, यामध्ये बटाटा असतो, यामुळे bhaji थंड झाल्यानंतर घट्ट होते. सुरुवातीला जरी ही सैलसर दिसत असली तरी पण. तर सर्वात शेवटी आपण यामध्ये बटर आणि pav bhaji masala घालणार आहोत व मीठ पण आपल्याला सर्वात शेवटी घालायचं आहे. तर उकळल्यानंतर 10 ते 12 मिनिटं उकळून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ सर्वात शेवटी घालायचं आहे व लक्षात ठेवा, आपण वाटाण्यात फ्लॉवरमध्ये पण मीठ घातलं होतं कांदा परतताना, यामुळे बेतानेच घालायचं आहे. तर सर्वात शेवटी राहिलेला 1 चमचा पावभाजीचा मसाला घातला व यामध्ये 1 मोठा चमचा बटर घातला आहे. अर्ध लिंबू घालायचा आहे पिळून. लिंबू घातल्यामुळे भाजीला चव छान येते. सर्वात शेवटी कोथिंबीर घालायची आहे, हलवून घ्यायची आहे व 1.5 ते 2 मिनिटं चांगली दणकून उकळून घ्यायची आहे. तर तयार झाली आपली पावभाजी. पावभाजीला लालसर कलर येण्यासाठी बरेच जण बीटाचा वापर करतात, तर तुम्ही यामध्ये छोटंसं बीटरूट वापरू शकता. तर आता bhaji तयार झाली आहे. तर पाव भाजून घेऊया. तव्यामध्ये अर्धा चमचा बटर घातला आहे. यामध्ये थोडीशी बेडगी मिरची पावडर घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडासा pav bhaji masala घालायचा आहे. तयार केलेली bhaji घालायची आहे व यावरती पाव भाजून घ्यायचे आहे. तुम्ही फक्त बटर लावून पाव भाजू शकता. तर आता पाव भाजून झाल्यानंतर तयार झाली आपली पावभाजी खाण्यासाठी.
तर आता इथे मी तुम्हाला दाखवत आहे, पावभाजी तयार केल्यानंतर थोडीशी थंड झाली होती, तर पहा आपोआप अशी घट्टसर तयार होते, कारण यामध्ये बटाटा घातलेला असतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? मी सांगितलेल्या प्रमाणानुसार व पद्धतीने पावभाजी जर तुम्ही तयार केली तर तुम्हाला नक्कीच ती हॉटेलच्या चवीसारखी लागेल, म्हणजेच हॉटेलपेक्षाही भारी. तर आता पावभाजी वाढलेली आहे, यावरती थोडंसं बटर घालायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.